लोकसभेला भाजपला महाराष्ट्रात तितकासा विजय मिळवता आला नाही, पण विधानसभेला मात्र हे चित्र बदललेलं आणि भाजपने घवघवीत विजय मिळवला. विधानसभेला भाजपने महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर अधिक भर दिला आणि अर्थातच त्यांना त्याचा फायदा देखील झाला. त्यांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा देत संपूर्ण राज्यभर प्रचार केला आणि यावर त्यांनी चांगले यश देखील मिळवले. तुम्हाला माहिती आहे का, बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी हे एकमेकांचे मोठे विरोधक होते. हे एकत्र आले होते ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच. हिंदुत्वाच्या मुद्द्याने दोन्ही पक्षांची दिशा बदलली आणि त्यांनी आपापले राजकारण अधिक प्रभावी बनवले. पण तुम्हाला हा कधी प्रश्न पडलाय का की hindutva आणि राजकारण या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण हाच हिंदुत्वाचा मुद्दा राजकारणात कसा आला आणि कोणी आणला? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shivsena आणि भाजप हे दोन प्रमुख राजकीय पक्ष हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपला ठाम विश्वास दाखवतात, पण त्यांच्या सुरुवातीला hindutva हा त्यांचा मार्ग नव्हताच. shivsena आणि भाजप हे दोन्ही पक्ष त्यांच्या स्थापनेच्या प्रारंभात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर इतके अडून नव्हतेच. 1970च्या उत्तरार्धात आणि 1980च्या सुरुवातीला शिवसेनेचा राजकारणातील प्रभाव वाढत होता, परंतु त्यावेळी शिवसेनेची भूमिका आणि पद्धत त्यांना चांगलीच वादाच्या भोवऱ्यात ओढून नेण्यास कारणीभूत ठरली. 1975 मध्ये इंदिरा गांधींच्या सरकारने आणीबाणी लागू केली आणि त्यावेळी शिवसेनेने इंदिरा गांधींच्या निर्णयाचा पाठिंबा दिला. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा त्यावेळी एक मजबूत आणि निकट संबंध होता. त्याचा विरोध करणारे अनेक राजकीय नेते आणि पक्ष एकत्र आले होते आणि या कृतीमुळे शिवसेनेला पेपर टायगर असे हास्यास्पद नामकरण केले जायचे. फेब्रुवारी 1994 मध्ये काश्मीर लिबरेशन आर्मी ही संघटनेने UK मधल्या भारतीय डिप्लोमॅटिक रवींद्र म्हात्रे यांचा ऑफिसमधून घरी जाताना अपहरण केलं होतं. हे अपहरण काही खंडणीसाठी झालं नव्हतं, तर 1971 मध्ये एअर इंडियाच्या विमानाचा अपहरण करणाऱ्या मकबूल भट याच्या सुटकेच्या मागणीसाठी रवींद्र म्हात्रे यांचं अपहरण केलं होतं आणि अपहरणाच्या 3च दिवसानंतर त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर इंदिरा गांधींच्या सरकारने मकबूल भटला फाशी देखील दिली होती. मराठी अधिकाऱ्याची हत्या मुस्लिम संघटनेकडून झाली होती. यातूनच हिंदुत्वाचा नवीन मुद्दा बाळासाहेब ठाकरे यांच्या हाती लागला आणि त्यानंतर 1988 मध्ये सामना या वृत्तपत्राचा जन्म झाला. त्याच्या संपादकीयांमधून बाळासाहेबांनी हिंदुत्वाची भूमिका मांडायला सुरुवात केली. आता वेळ होती या मुद्द्यांची परीक्षा पाहण्याची. एप्रिल 1989 ला महाराष्ट्र विधानसभेसाठी विलेपार्ले मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा मुद्दा जोरदार मांडला. काँग्रेसच्या मातब्बर प्रभाकर कुमटेंचा शिवसेनेच्या रमेश प्रभूंनी पराभव केला. ज्येष्ठ पत्रकार अंबरीश मिश्र सांगतात की गुजरात नव्हे तर विलेपार्ले हिंदुत्वाची पहिली प्रयोगशाळा होती. याच निवडणुकीत धर्माच्या आधारावर मतं मागितल्यामुळे कोर्टाने बाळासाहेब ठाकरे आणि रमेश प्रभूंचा मतदानाचा अधिकार 6 वर्षांसाठी काढून घेतला होता. महत्त्वाचं म्हणजे तोपर्यंत भाजपसाठी हिंदुत्वाचा मुद्दा हा एक नंबरचा अजेंडा नव्हताच, पण विलेपार्लेच्या या पोटनिवडणुकीकडे भाजपच्या प्रमोद महाजन यांचं बारीक लक्ष होतं.
त्याच सुमारास म्हणजेच जून 1989 मध्ये बालापूरमध्ये झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीत भाजपाने राम जन्मभूमीचा मुद्दा हातात घ्यायचं ठरवलं. पण देशभर पसरवायचं असेल तर छोट्या पक्षांबरोबर युती करावीच लागेल हे सुद्धा भाजपच्या लक्षात आलं होतं. महाराष्ट्रात बाळासाहेबांसारखी व्यक्ती आणि त्यांचा पक्ष सोबत घ्यायला लागेल हा मुद्दा प्रमोद महाजन यांनी ओळखला होता. त्यांच्या कार्यकारिणीमध्ये त्यांनी तो मुद्दा समजून देखील सांगितला. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना तो पटवून दिला. त्यानंतर युतीसाठी अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी हे बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवर आले होते. त्या बैठकीत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एक एकटं लढण्यापेक्षा एकत्र येणं हे फायद्याचं ठरेल हे या दोन्ही पक्षांनी चांगलंच ओळखलं होतं. 1990च्या विधानसभा निवडणुकीत युतीच्या प्रचारात बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांनी अख्खा महाराष्ट्र दणाणून सोडला होता. पण दुर्दैवाने सत्ता हाती आली नाही. पण मराठवाड्यात युतीच्या सरकारने चांगला जम बसवला. एकेकाळी रझाकारांची पार्श्वभूमी असलेल्या मराठवाड्यात अनेक हिंदूंना हिंदुत्ववादी बाळासाहेब भावले होते. सत्ता आली नसली तरी भाजपच्या पदरात मात्र विरोधी पक्षनेते पद पडलं होतं. एवढंच नाही तर गोपीनाथ मुंडेंनी त्याचा प्रभावीपणे वापर देखील केला होता. अशा प्रकारे हिंदुत्वाच्या मुद्द्यांचा जन्म राजकारणात झाला, ज्याचा जोर आजपर्यंत कायम आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि असे राजकारणातले किस्से तुम्हाला ऐकायला आवडतील का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.